नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज येथे डाँक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं संविधान दिन मोठ्या उत्साहाने संपन्न. मिरज येथे आज बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर यावेळी माजी महापौर संगीताताई खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक गणेश माळी, दयानंद खोत, मिरज महाविद्यालयाचे डॉक्टर लक्ष्मण शिंदे सर, बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष doctor Vijay Kamble, doctor Arihant Patil, Amit Joshi sir, advocate Rajendra Sonawale, भाजपचे युवा नेते नितेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. संविधान दिनाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांमध्ये संविधानाचा गौरव, महत्त्व याची जाणीव करण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. त्याचबरोबर युवांमध्ये जबाबदारीचे आणि अभिमानाची भावना जागृत केली तर ते आयुष्यभर लोकशाहीच्या मूल्यांशी वचनबद्ध राहतील, असे मत डॉक्टर लक्ष्मण शिंदे सर यांनी व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचे वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर उपस्थित विद्यार्थ्यांना जिलेबी वाटप करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्यही सादर केलं. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष व प्राध्यापक अभिजित आठवले यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, पूजा जावळे, शब्बीर चिविलकर, अविनाश जकाते, प्रमोद वायदंडे, मेहबूब मुजावर आदींनी विशेष परिश्रम घेतलं. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
मी भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्याचा सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आम्ही आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय पतना संविधानावरती आधारित ही मुलं आमची पथनाट्य सादर करणार आहेत. तेव्हा या कार्यक्रमामध्ये जे पथनाट्यामध्ये असणारे आमचे जे काही मुलं आहेत त्या मुलांना, उर्वरित असणारी जी मुलं आहेत त्या मुलांनी त्यांना उत्साहन द्यावं, प्रोत्साहित करावं की हा पथनाट्याचा कार्यक्रम आपल्या बांधवांनी भगिनींनी व्यवस्थितरित्या पार पाडावा असे त्यांना उत्साहन द्यायचं आहे, तुम्ही प्रोत्साहित करायचं आहे आणि हा प्रोग्राम शांततेनं तुम्ही ऐकावा असं मी पुतळा दक्षता समितीच्या अध्यक्ष नात्यानं तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.